चला मंडळी, आज करूया वाफेवरची चमचमीत मसाला तोंडली. मसाला तोंडली करण्यासाठी इथं मी अर्धा किलो तोंडलीच्या पातळ गोल काचऱ्या करून घेतलेल्या आहेत. तोंडली किंचित लालसर दिसतायत, पण ती निबर नाहीयेत. बरेच जण लालसर तोंडली दिसली की ती फेकून देतात, पण ती जर कोवळी असतील तर वापरायला काहीच हरकत नाही. सगळ्यात आधी भाजीसाठी मसाला वाटून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत वाटीभर शेंगदाणे. ही आपली रोजच्या वापरातली आमटीची वाटी आहे. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी तीळ घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत, पण तीळ मात्र कच्चे आहेत. यातच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून पल्स मोडवर दरदरीत मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटण्यासाठी पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आपल्याला हा असा छान दरदरीत मसाला हवा आहे. चला आता आपण भाजी फोडणीला घालूया. त्यासाठी इथं मी जाडबुडाच्या कढईत 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गरम तेलात मोहरी, जिरं, हिंग आणि हळदीची खमंग चुरचुरीत फोडणी करून घ्यायची आहे. 10-12 कढीपत्त्याची पानं फोडणीत मिक्स करून घेऊया. आता यात 2 मोठे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत आणि कांदे अगदी हलक्या गुलबट रंगावर परतून घ्यायचे आहेत. फार जास्त लालसर किंवा करपट करायचे नाहीत. एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालून 1 मिनिटभर परतून घेऊया. 1 टीस्पून मीठ घालून परतून घेऊया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो मऊसर शिजतील. झाकण ठेवून मंद आचेवर 1 मिनिटाची वाफ काढूया. झाकण काढून कांदा टोमॅटो खालीवर करून घेऊया आणि कालथ्याने थोडंसं मॅश करूया. आता यात घालूया 2 टीस्पून कांदा लसूण मसाला आणि 1 टीस्पून लाल मिरची पावडर. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही रोज जो कुठला साठवणीचा मसाला भाज्यांसाठी वापरता तो घातलात तरीही चालेल. यानंतर तोंडलीच्या काचऱ्या घालून मसाल्यासोबत मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर 2 मिनिटं परतून घेऊया. मसाला तोंडल्यांवर छान कोट झालेला आहे आणि रंग किती छान दिसतोय तुम्ही अगदी जवळून बघू शकता. आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. याआधी कांदा टोमॅटोचा मसाला परतवताना सुद्धा मीठ घातलं होतं, हे मात्र विसरू नका हा. आता कढईवर झाकण ठेवून झाकणात अर्ध ते पाऊण भांडं पाणी घालायचं आहे. मंद आचेवर 5 मिनिटांनंतर पाण्यावर ही अशी वाफ धरेल. पाण्यावर वाफ यायला लागली की अलगदपणे झाकण उघडून बाजूला काढायचं आहे. झाकण काढताना त्यातलं पाणी कढईत पडणार नाही याची मात्र काळजी घ्या. अशा पद्धतीने पाणी न घालता वाफेवर शिजवलेली भाजी अतिशय रुचकर लागते. आपण भाजी शिजली आहे का ते बघूया. हे बघा, तोंडल्याची फोड अजून मऊसर झालेली नाहीये, पण 80% शिजलेली आहे. आता यात आपण तयार करून ठेवलेला दरदरीत मसाला घालूया आणि भाजीसोबत मिक्स करून घेऊया. या मसाल्यामुळे भाजीला फार अप्रतिम चव येते.
आता पुन्हा एकदा झाकण ठेवून मंद आचेवर भाजी 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे जी काही 20% भाजी शिजायची कसर उरली होती ती सुद्धा पूर्ण होईल. 5 मिनिटं भाजी मस्त वाफेवर शिजवल्यानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त मंद वाफा येत आहेत भाजीवर. आता भाजी पुन्हा एकदा खालीवर सारखी करून घेऊया. अशा पद्धतीने पाणी न घालता निव्वळ वाफेवर भाजी केली तर त्याची जी मूळ चव असते ती अजिबात बिघडत नाही आणि भाजी पाणचट लागत नाही. वरून भरपूर ताजी हिरवी कोथिंबीर घालून गरमागरम भाजी पोळी, भाकरी, पराठा, नान किंवा अगदी गरमागरम वरण भाताबरोबर सुद्धा सर्व्ह करू शकता. ज्यांना तोंडल्याची भाजी आवडत नसेल त्यांना एकदा या पद्धतीने भाजी करून खाऊ घाला. 2 ऐवजी 4 ते 5 पोळ्या नक्कीच फस्त होतील. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा. तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ अवश्य शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.